आज आपण बनवतोय मशरूम म्हणजेच अलंबी पोटली. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. अशी अळंबी आहेत, ती मला गावावरून भेटलेली आहेत, छान अशी फ्रेश आहेत. तर त्याचं आज आपण काय करणार आहोत, जी माती दिसते तुम्हाला ती आपण अशी स्वच्छ करणार आहोत आणि गरम पाण्यातून स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आणि जो खालच्या साईडचा देठ आहे हा तिथून आपण कट करून घेणार आहोत आणि देठ असे छोटे छोटे कट करणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
Moonlight spills through the
आपण ही अळंबी आहे ती अशी स्वच्छ साफ करून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या आपण काढून घेणार आहोत आणि त्यावरती मातीसुद्धा असते तीसुद्धा आपण हाताने काढून घ्यायची आणि देठ अशा प्रकारे छोटे तुकडे करायचे आहेत देठांचे.
A lullaby sung to the open sky.
हे बघा, ह्याच्यावरती माती आहे की नाही ते आपण स्वच्छ अशी काढून घेणार आहोत.
Sing me your tune,
पाकळ्या अशा तोडून घ्यायच्या
stars and the moon.
आणि देठ आपण सुरीने कापून घेणार आहोत.
Language of rustling leaves, stories that linger on the breath.
हे व्यवस्थित साफ करून घ्यावे लागतात, जेणेकरून त्यामध्ये कधी-कधी छोटे भुंगेसुद्धा असतात, त्यामुळे ते थोडे गरम पाण्यात घालून आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत.
The dawn paints gold
अळंबी छान अशी साफ करून झालेली आहेत. आता मी ती गरम पाण्याने धुवून घेणार आहे. चला तर मग ती गरम पाण्याने आपण धुवून घेऊया. आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची.
entwine with the trees that
ते धुतले गेलेले आहे. आता आपण ती गाळून घेणार आहोत. छान अशी स्वच्छ झालेली आहे, मातीसुद्धा साफ निघून गेलेली आहे. आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया. आपण धुवून घेतले, त्यानंतर आपण त्यामध्ये हे लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर थोडीफार हळद आणि तिखट मी 2 चमचे घालून घेते. आपण थोडीशी मी ठेचून घेतलेली लसूण घालून घेते.
आणि त्यानंतर आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतोय. रेसिपी माझ्या आजीची आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा गावी होतो. त्यानंतर जेव्हा पावसाचे दिवस यायचे तेव्हा जेव्हा अलंबी पाऊस, आमची आजी बोलायची अलंबींचा पाऊस पडला, तर जेव्हा रात्री पडायचा त्यानंतर आम्ही सकाळी लवकर उठून अलंबी शोधायला जायचो जंगलामध्ये. त्यानंतर मग ती अलंबी घेऊन आल्यानंतर आमची आजी आम्हाला अलंब्यांचं मोठली मोठली म्हणजे काहीतरी तुम्हाला वेगळा प्रकार वाटत असेल, काही वेगळा नाही आहे. खायला म्हणजे बनवायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय चविष्ट आणि अशी चटपटीत आहे ना ही भाजी, तर बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आहे. तर त्यामध्ये आता मी थोडं आंबट घालून घेणार आहे कोकम. छान असं मस्त हाताने आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं आहे. मध्ये आपण आता थोडं तेल घालून घेणार आहोत आणि छान असं हाताने मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला वाटत असेल हे काय करते नक्की, आता तुम्ही लास्ट फायनल बघणारच आहात. छान अशी आता मस्त मिक्स झालेला आहे. मीठ मसाला छान असं लागलेला आहे. आता आपण आपली पोटली बांधायची वेळ आलेली आहे. चला तर मग आपण बांधून घेऊया. आपण अशा प्रकारे हे केळीचं पान घेतलंय आणि ते छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जे आपण अलंब्यांचा जे मसाला बनवला होता तो सुद्धा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत.
Moonlight spills through the velvet dark,
अशा प्रकारे आपण घालून घेतलाय. त्यानंतर आपण अशी दोन्ही साईडून जे पान आहे ते मोटलीप्रमाणे आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण ते कव्हर करणार आहोत आणि धाग्याने बांधून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे धाग्याने बांधून घ्यायचे.
Whispering pines, sing me your tune.
प्रकारे आपण ही मोटली बांधून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण ती तव्यावरती छान अशी भाजून घेणार आहोत. आता छान असं गरम झालंय. आता आपण जी मोटली आहे ते आपण तव्यावरती ठेवून देणार आहोत.
Language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
छान अशी आपली मोटली भाजलेली आहे. आता आपण बघणार आहोत आतमध्ये छान असा मस्त सुगंध येतोय.
The dawn paints gold on the Mountains crown, while rivers whisper truths as they flow down,
तुम्ही सुद्धा बघा. गच्च बांधून ठेवली होती, त्याच्यामुळे आता थोडं सुटायला प्रॉब्लेम आहे. झालं सुटलीच आहे. बघू शकता, छान असं मस्त शिजून निघालेली आहेत आपली अलंबी.
and their songs entwine with the trees that stand, knotted in time.
छान अशी मस्त गरम गरम तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. आंबट गोड अशी मस्त चवीला छान अशी सॉफ्ट झालेली आहे.